सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस शहरातील धुळीचा बंदोबस्त करा, व्यापारी संघटनेची जोरदार मागणी. पलूस शहर व्यापारी संघटना पलूस यांच्या पलूस शहरातील खराब रस्ते व त्यावर उठणाऱ्या धुळीचा बंदोबस्त करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे कुमार माळी, दिलीप येसुगडे, संदीप शिसाळ, सोमनाथ होमकर, सुग्रीव बुचडे, बाळासाहेब अर्जुने, विजय डाके, प्रदीप सांडगे, सुभाष कदम, पांडुरंग सगरे, सयाजीराव गायकवाड, सावळाराम चौधरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पलूस शहरात प्रवेश करताना सार्वजनिक बांधकाम विभाग विश्रामगृह ते जुना बसस्थानक चौकापर्यंत तसेच मार्केट यार्ड ते बाबा हवेली बंगल्यापर्यंत व भारती विद्यापीठ प्रशालेपर्यंतील शहरातील रस्त्यांची अवस्था गावाच्या पाणंदीपेक्षाही भयंकर झाली आहे. 2 महिने शहरात नुसता धुरळाच उडत आहे. पावडर लावायचे आहे या पलूस शहरात असे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी लोकातून होत आहे. सध्या पलूस नगर परिषदेमध्ये प्रशासक आहे. गेल्या 2 वर्षांपासून नगर परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडल्याने शहरात लोकप्रतिनिधी नाहीत. त्यामुळे समस्या मांडण्यासाठी नागरिकांना जागा नाही. प्रशासक असल्याने नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
पलूस शहर व्यापारी संघटनेचे सर्व व्यापारी आमच्या येऊ घातलेल्या दोन मोठ्या सणाच्या संदर्भात दसरा व दिवाळी या वेळेला आम्हाला ज्या काही अडीअडचणी येतात त्या संदर्भामध्ये आमच्या मिटिंगमध्ये विचारविनिमय होऊन प्रामुख्यानं सध्या गुहागर विजापूर महामार्गावरती गेस्ट हाऊस ते पद्मावती मंदिरापर्यंत जे खड्डे पडलेत आणि जी रस्त्याची दुरावस्था झाल्या त्या संदर्भामध्ये आम्ही सार्वजनिक विभागाला एक निवेदन द्यायचं ठरलं आणि त्या संदर्भात ते निवेदन घेऊन आम्ही सार्वजनिक विभागामध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला कोल्हापूरच्या शेडेकर साहेबांचा नंबर देऊन त्यांना व्हॉट्सअप करण्याकरता ते निवेदन सांगितलं. त्यांच्याशी आम्ही प्रत्यक्ष बोललो, त्यांना इथल्या समस्या सांगितल्या. त्या रस्त्यावरती पडलेले मोठे मोठे खड्डे ते ह्या दिवाळी सणाच्या अगोदर आपण व्यवस्थित भरून घेणे गरजेचं आहे, कारण का त्याच्यामुळे आम्हाला धुळीचा फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आणि त्या रस्त्यावरून तहसीलदार ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, ST stand असेल, असे प्रमुख कार्यालय सगळं त्या रस्त्यावरती असल्यामुळं त्या रस्त्यावरती रहदारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या रस्त्यावरती तो रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. गेल्या 4 महिन्यापासून पावसाळ्यापासून त्या रस्त्यावरची दुरवस्था ही न बघण्यासारखी आहे व त्याच्यामध्ये एखादा मोठा अपघातही होण्याची शक्यता आहे. बारके बारके अपघात हे वरचेवर होतात त्याच्यामध्ये, पण मोठा अपघातही होण्याची शक्यता आहे. मोठा अपघात झाल्यानंतर मग त्याच्यानंतर चर्चा करण्यापेक्षा आमचं असं मत आहे की ते सार्वजनिक विभाग बांधकाम खात्यानं त्या ह्याच्याकडे लवकर लक्ष देऊन हे करावं. आणि त्यांना आम्ही अशी समजही दिली आहे की व्यापारी हा संयमी माणूस असतो, तो अत्यंत संयम पाळतो, तो शेवटच्या क्षणी आम्ही आता ते बाहेर पडलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला पुढलं काय डिसिजन घेण्याच्या अगोदर तुम्ही तो रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.